या वर्षीपासून आम्ही एक आदर्श जयंती साजरी करण्याचा संकल्प आम्ही समितीच्या वतीने केलेला आहे. संविधानाला अभिप्रेत असणारी बाबासाहेबांच्या विचाराला घेऊन यावर्षी जयंती साजरी करण्याचा आमचा मानस आहे. जयंती साजरी करत असताना कोणत्याही प्रकारचं या जयंतीला गालबोट लागणार नाही आणि कोणीही या जयंतीला कुठल्याही प्रकारचं वेगळं वळण देणार आहे हा हेतू आमचा या ठिकाणी असणार आहे. शासन प्रशासनाला विश्वास घेऊन संघ समन्वय साधून जयंतीला आम्ही सामोरे जाणार आहोत. या वर्षीपासून, यंदाच्या वर्षीपासून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त तसेच बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त दिनांक 11 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत समितीच्या वतीनं विविध प्रकारचे कार्यक्रम, प्रबोधनाचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि यंदाच्या वर्षी शक्यतो प्रत्येक मंडळाने, संस्थाने ते बॅनर जे असतील त्या बॅनर फक्त बाबासाहेबांचे विचार छापले जातील की निवडणुकी जरी जे असल्या तर या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रबोधनाला बळी न पडता आणि लोकशाही पद्धतीने कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता, कुठल्याही अफवेला बळी न पडता, संकुचित बुद्धी न ठेवता विचाराने आपण योग्य तो उमेदवार निवडण्यासाठी पुढाकार घ्याल. कोणीही मतदानापासून वंचित राहणार नाही आणि मतदान योग्य प्रकारे व्हावं, तेच लोकशाही आपली खरी असेल आणि तीच खरी जयंती बाबासाहेबांना अभिप्रेत असेल. कारण बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार खूप कष्टाने आणि मेहनतीने दिलेला आहे आणि तो अधिकार आपण प्रत्येकाने बजावलाच पाहिजे असं आम्ही समितीतर्फे आवाहन करतो आहे.